नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण गळ्याचे 5 प्रकार शिकणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता अधिक वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आता आपण गळ्याचे प्रकार बघणार आहोत. तर गळ्याचे प्रकार पहिल्यांदा आपण दोन गळ्या, गोल गळ्यामध्ये दोन प्रकार येतात, एक आपला नॉर्मल आणि एक पसरट. तर आधी नॉर्मल गळ्याचा आपण माप टाकूया. आता हा आपण बॅक पार्ट तयार करून घेतलेला आहे. इथं 36 साईजचा हा बॅक पार्ट आहे, म्हणजे 9च्या छाती घडीचा, 9ची छाती असलेला हा बॅक पार्ट आहे. पूर्ण उंची 14 आहे, प्लस 1 इंच असं 15 इंच घेतलेले आहे. आता याच्यावरती आपल्याला गळा, मागचा गळा ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं गळा रुंदी आहे वरती 2 इंच आणि खाली गळ्याची उंची आहे 9 इंच, 9 प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, अशा याच्यामुळं आपण 9.5 वरती एक मार्किंग करायची. आता इथे आपल्याला खाली 2.5 वरती गळा रुंदी 2.5 वरती घ्यायची, 2.5 वरती, आणि हा चौकोन आखून घ्यायचा आहे. आता तुम्हाला नॉर्मल गोल गळा हवा असेल ना, तर फक्त इथं 0.75 इंच घ्यायचं आहे असं, आणि फक्त असा व्यवस्थित गोल आकार द्यायचा आहे. हा झाला नॉर्मल गळा, गोल गळा. आता आपण हा कट करून बघूया. हा नॉर्मल गळा झाला. काही काही कस्टमरला आता कसं ब्रॉड गळा पाहिजे असतो, तर तो आपण दुसऱ्या गळ्यावरती, दुसऱ्या पेपरवरती टाकून बघूया.
केलं.
आता आपल्याला पसरट गळा टाकून बघायचा आहे. तर इथं वरती गळा रुंदी ही 2च इंच घ्यायची आणि खाली आपल्याला गळ्याची उंची ही 9 इंच प्लस अर्धा इंच असं 9.5 इंचावरती गळ्याची उंची घेतलेली आहे. आणि इथं आता आपल्याला 3 इंच घ्यायचं आहे. गळा रुंदी 3 इंच वाढव म्हणजे केलेली आहे इथं आपण. इथं 2च आहे, इथं 3 इंच आहे, कारण इथे आपल्याला ब्रॉड गळा हवा आहे खालच्या बाजूला. हा चौकोन आखून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने चौकोन आखून घ्यायचा आहे आणि इथं फक्त अर्धा इंचावरती मार्किंग करून आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर गळ्याचा आकार दिला तर खाली असा ब्रॉड गळा तयार होतो, म्हणजेच पसरट गळा तयार होतो. हे बघा, अशा पद्धतीने हा झाला पसरट गळा. हे बघा, हा असा दिसेल गळा पसरट. आता इथे आपल्याला पानगळा घ्यायचा आहे. तर पानगळा इथं गळा रुंदी 2च इंच घ्यायची आहे, गळ्याची उंची 9.5 इंच, 9.5 इंचावरती मार्किंग, आणि इथंही 3 इंच घ्यायचं आहे पानगळ्याला. 3 इंचाचा चौकोन आखून घ्यायचा आहे.
आता पानाचा आकार देताना कसं करायचं, इथं म्हणजे ह्या चौकोनाच्या खाली थोडंसं हे असा आकार द्यायचा आहे आणि थोडंसं असं या चौकोनाच्या बाहेर जाऊन मग इथं जुळवून घ्यायचं आहे. हा झाला पानाचा आकार. कट करून बघूया. हा झाला पानाचा आकार. आपल्याला पंचकोनी गळा टाकायचा आहे, तर वरती गळा रुंदी ही 2 इंचच, गळ्याची उंची 9 इंच, 9 प्लस अर्धा 9.5 आणि तिथं खाली 3 इंचावरतीच मार्किंग करायची आणि चौकोन आखून घ्यायचा. तुम्ही खाली कितीही गळा रुंदी वाढवू शकताय, वरती गळा रुंदी अजिबात वाढवायची नाही इथं, नाहीतर मग उतरण्याची शक्यता असते. आता पंचकोनी गळा कसा करायचा, तर हे बघा, हे असं बाहेर जायचंय, चौकोनाच्या बाहेर गेले अर्धा इंच आणि मग इकडे जुळवायचा आहे. हा झाला पंचकोनी गळा. हे बघा, चौकोन म्हणजे चौकोनापासून 2 इंचापासून बाहेर गेलोय आपण इथं 2 इंच आणि इथून या कोपऱ्यातून असं तिरकं घेतले आणि आता असा कट करून घ्यायचा, म्हणजे असं छान पसरट पंचकोनी गळा इथं तयार होतो.
खालून तरी 2 इंच वरती घ्यायचं ना, बाहेर काढायचं.
हे बघा, इथे असा पंचकोनी गळा झाला.
ते बाहेर किती अर्धा.
आता इथे आपल्याला मटका गळा टाकून घ्यायचा आहे. तर इथं गळा रुंदी ही 2च ठेवायची, गळ्याची उंची 9.5 इंच, 9.5 10 इंच घेतली तरी चालेल. इथे मी 10 इंच घेते. इथं पण असंच 3 इंचावरती मार्किंग, म्हणजे खालच्या रुंदीला 3 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हा चौकोन आखून घ्यायचा.
हा मटका गळा आहे.
आता इथं खाली अर्धा इंच इथं शिलाई जाते तेवढं सोडून द्यायचंय आणि त्यानंतर जे काही राहील ना त्याचा मध्य करायचा आहे आणि ह्या मध्याचा मध्य करायचा आहे परत, हे बघ असा, आणि इथं पण ह्या निम्म्याचा असा मध्य करायचा आणि इथं अर्ध्या इंचाने बाहेर जायचंय आपल्याला, इथं बाहेर जायचंय आणि इथं आत यायचंय अर्धा अर्धा इंचाने आणि मटक्या गळ्याला आकार द्यायचा. आता कसा आकार द्यायचा, इथं व्यवस्थित ह्या पॉइंटला आणून या पॉइंटमधून इथं आणून जुळवून द्यायचं आहे.
काय केलं समजलं? पूर्ण उंची टाकली, इथं अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडलं आणि त्याचा म्हणजे हे हे आणि हे अंतर त्याचं मध्य केला. मध्य केल्यानंतर हा मध्य निघाला इथं आणि परत ह्या मध्याचा पण मध्य केलाय ह्या दोन्ही, आणि या मध्यापासून बाहेर अर्धा इंच गेलो इकडं आणि इथून आत अर्धा इंच आलोय आणि हे सगळे पॉइंट्स असे जुळवून घेतलेत. असं केल्याने असा मटक्या गळ्याचा आकार तयार होतो आणि आता तो आपण कट करून बघूया. अशा पद्धतीने तुम्ही जर मटक्या गळ्याचा आकार दिला ना अजिबात चुकत नाही. हे बघा.
ताई ह्याला नॉट बांधायची असेल ती पण त्या मध्यावरतीच नॉट बांधायची ना?
हा, हे काय इथंच.
हा, तिथेच नॉट घ्यायचं ना?
साधा गोल गळा, हा पसरट गोल गळा, हा पान गळा, हा पंचकोनी गळा आणि हा मटका गळा. अशा पद्धतीने इथे आपले 5 गळ्याचे प्रकार झालेले आहेत. बघा मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर जर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.